मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
प्रत्येक जे जे आपल्या इथे ज्येष्ठ नगरसेवक असतील, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडे आम्ही भेट घेत होतो. आणि ज्यावेळेला प्रकाशजी लोंढे यांना भेटलो त्यावेळेला त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आम्ही या निवडणुकीत तुमच्याच मागे राहणार आहोत, कारण आम्हाला कोणीही दुसरे लोक नको आहेत, जे कोणी तुम्हाला सगळे आता त्यांची गाथा मी सांगत नाही, परंतु जे त्रासदायक आहेत हे लोक आम्हाला नको आहेत हे त्यांनी सांगितलं. नुसतं सांगितलंच नाही, जेवढ्या स्लम आपल्या इथे आहे तिथे त्यांनी बैठका घेतल्या. मग प्रबुद्ध नगर असेल, संत कबीर नगर असेल, स्वारबाबा नगर असेल, अशा अनेक ठिकाणी रोज संध्याकाळी एक बैठक घेऊन जवळपास तिथे पाचशे ते सहाशेच्या वर महिला किंवा तिथले लोक हे उपस्थित असायचे आणि त्यांना खास करून प्रकाशजी लोंढे हे आदेश द्यायचे की तुम्ही सगळ्यांनी ताईंच्या मागे राहा आणि तुम्ही मतदान झाल्यानंतर इथले बूथचे आकडे बघा, एवढं गॅरंटीने ते सांगायचे. आणि त्यांनी नुसतं सांगितलं नाही परंतु करून दाखवलं. त्यामुळे त्यांचंसुद्धा मी खूप मनापासून आभार इथे मानते. जास्त.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.